कंडिशन उद्धव लावल्या ठाकरे यांनी लाव कधी अडवणूक कधी आंदोलन कधी मोर्चा मुंबईत मात्र एकच चर्चा धारावी से निकालेंगे मातोश्री का खर्चा ज्यावेळी सीएम होते त्यावेळी टेंडर मध्ये अट घालायची होती त्यांची पोड़दुकी होत आहे त्यांच्यावर दबाव शरद पवारांचा होता का संजय राऊत गांजा चिलमोडून पत्रकार परिषदेत बसतात या टेंडरच्या सर्व कंडिशन निर्णय हे उद्धव ठाकरेच्या काळात झाले जर घोटाळा झाला असेल तर त्यांचे पाप आहे अठ्ठेचाळीस जागांवरती माहिती जिंकण्यासाठी केलेल्या गोष्टीचे अवलोकन आणि कराव्या लागणारा प्रयत्न यासाठी आजची बैठक आहे संपूर्ण देशभर भाजप हा कार्यक्रम राबवत आहे मित्रपक्षाचे उमेदवार जिंकवण्यासाठी कार्य करू आमचे नियोजन अठ्ठेचाळीस जागांवर करू पंचेचाळीस साताचा दावा आहे एसआयटी चौकशीत समोर येईल ठाकरे गटाचा निर्लज्जपणा आहे स्वतःचे पाप लपवण्यासाठी आमच्यावर केलेले खोटे आरोप आहे मोर्चा धारावीचा लोक दुसरीकडून आणतात ठाकरे गटाचे मुंबईवरचे प्रेम पुतना मावशीचे आहे अदानीला हे टेंडर लागण्यासाठी टेंडर काढलं ला कोणी उद्धवजींनी या टेंडरच्या कंडिशन अंतिम फायनल केल्या कोणी उद्धवजींनी अदानी सिलेक्ट व्हावा म्हणून अशा पद्धतीच्या विशेष टेंडरमधल्या अतिशर्त टाकल्या कोणी उद्धवजींनी अदानीला टेंडर, टेंडर मिळालं ते उद्धवजींनी काढलेल्या टेंडरमुळे त्यामुळेच मुंबई भर आणि राज्यभर खूप विस्तृत चर्चा आहे अडवणूक आंदोलन कधी मोर्चा अडवणूक आंदोलन कधी मोर्चा मुंबईत मात्र उभाटाबाबत एकच चर्चा मुंबईत मात्र उभाटाबाबत एकच चर्चा धारावीतून निकालेंगे मातोश्री टू का खर्चा या धारावीतून मातोश्री टूचा खर्चा काढण्याचा हा हसवणूक आणि फसवणुकी धंदा आहे पाचशे फुटाची घर हवी होती तर उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होता त्यावेळेला एक टेंडर मध्ये अट घालायची होती तेव्हा का नाही घातली आपण आज तुम्हाला उपरती का झाली मुंबईला आणि राज्याला काही विकासातून मिळालं की ज्यांची पोटदुखी होते ते म्हणजे उभाटा आणि त्यामुळे हा यांच्या पोटदुखीचा कार्यक्रम आहे त्यांच्यावर दबाव शरद पवारांचा होता का पवार साहेब दिल्लीवरून त्यांना फोन केला होता का स्पष्टता संजय राऊतांनी द्यावी गुजरातील मला वाटतं राऊत हे गांजा आणि चिली मोडूनच प्रेस कॉन्फरन्सला बसतात त्यामुळे त्यांच्या म्हणण्यात सातत्य आहे ना तथ्य आहे मला वाटतं या टेंडरच्या सर्व कंडिशन्स कार्यपद्धती आणि त्या बाबतीतले पहिले धोरणात्मक निर्णय हे उद्धवजींच्याच काळात झाले आहेत आणि त्यामुळे टेंडरमध्ये गडबड असेल डीआरचा घोटाळा असेल तर त्याचं सर्वस्वी पाप हे उद्धवजींचं आहे पुढची बैठक आहे ती पाच मार्च नेते माध्यमातून तयारी देखील सुरू होताना बाहेर जे काय निघते आहे त्याच्यामध्ये आज भारतीय जनता पक्षाचे प्रदेश पदाधिकारी बैठक आहे यामध्ये सर्व जिल्हा अध्यक्ष सर्व लोकसभांचे निवडणूक प्रमुख सर्व हो आमच्या आघाड्या मोर्चांचे संयोजक आणि अध्यक्ष आमच्या सोशल मीडियाचे संयोजक हो या सगळ्यांच्या माध्यमातून दिवसभर राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस जागांवर महायुती जिंकण्यासाठी करावा आणि केलेल्या केलेल्या गोष्टींचं सिंहावलोकन आणि करणाऱ्या गोष्टींचं नियोजन ज्या पद्धतीने ही बैठक आहे कारण की एकावन्न टक्के मतदान मिळवण्यासाठी हा सगळ्यात प्रयत्न आहे मात्र तुमच्याबरोबर राष्ट्रवादी आणि भाज गट हे दोन्ही गट आल्यामुळे त्यांना देखील तुम्हाला मदत करण्याची गरज आहे त्यामुळे त्यांच्यामध्ये मतांचं पर्सेंटेज वाढवण्यासाठी या बैठकीमध्ये आढावा होणार आहे संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी हा कार्यक्रम राबवते प्रत्येक बूथवर संघटनेचं जाळं विणायचं त्या प्रत्येक बूथवर प्रयत्न आमचा असा आहे की एक्कावन्न टक्के मतं मिळाली पाहिजेत आणि अशा सगळ्या एक्कावन्न टक्के मतं महायुतीला मिळून जिंकण्याचं नियोजनपूर्ण राज्यभरातल्या अठ्ठेचाळीस जागांवर ज्यावेळेला आम्ही निवडणुकीला समोर जाऊ तर देशभरात एन डी ए म्हणून महाराष्ट्रातसुद्धा एन डी ए म्हणजे महायुती आणि त्यामुळे आमच्या मित्रपक्षांचे उमेदवार जिंकवण्यासाठीसुद्धा आम्ही आमची ताकद वापरू जिथे आम्ही उभे राहू तिथे आमचे मित्रपक्षही आमच्यासाठी काम करतील इतकी एकजूट आमच्या महायुतीची महाराष्ट्रात आहे आमचं नियोजन आम्ही सर्व अठ्ठेचाळीस जागांवर करू त्याच दिशेने आम्ही चाललो आहोत पंचेचाळीस जागा जिंकू आमचा त्या ठिकाणी

ज्यामध्ये किराणा मालाच्या दुकानात पण दारू विक्री मंदिराला बंद ठेवा पण दारू विक्रीला चालू ठेवा दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल ज्या पद्धतीने सुशांत सिंग दिशा सालियन ही प्रकरणं समोर आली या सगळ्यातून पेज थ्री पेक पेगविन पार्टी याच कल्चरमध्ये काही युवराज आणि त्यांचे पक्ष आहेत आणि त्यातला महाराष्ट्राची खरी ओळख लपवली जाते का याची भीती आम्हाला आहे त्यांच्यावरचे आरोप फेटाळलेले आहेत त्यांनी सांगितले की राजकीय चौकशी समोर येईल निर्लज्ज पण आणि बेशरम पण आहे उद्धव उभा उभाटाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा की आपण त्या ठिकाणी आरोपी आरोपी नाही त्या ठिकाणी असलेल्या ज्याला आपण म्हणू कन्व्हिक्टेड सलीम गुत्ता बरोबर आपण पार्टी करता आपल्या पक्षाची लोक पार्टी करतात आणि वर तोंड करून आता तुम्ही आरोप फेटाळताय एसआयटी मध्ये सगळे समोर येत उपाय काही नेत्यांचे ही आहे स्वतःच पाप लपवण्यासाठी उभी केलेली खोटी यंत्रणा आहे मुंबईमध्ये अशा पद्धतीनं आज मोर्चा होतोय कुठेतरी मुंबईत तोडण्याची भाषा जी लोक करतात त्यांच्याविरोधात आम्ही उभे राहतोय असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे आणि स्वतःची ताकद दाखवण्याचा हा प्रयत्न केला जातोय का मुंबईत काय मोर्चा धारावीचा लोक येतात दहिसरवरून मोर्चा धारावी धारावीकरांसाठी संख्या आणतात माहीम प्रभादेवीवरण यांची धारावी समर्थन आहे ना, ना, ना लोक आहेत